श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवढे आपले घरातले ब्लँकेट, चादरी, गोधडी जे काय आहे तर उन्हाळ्यामध्ये मस्त असं कडक कडक उन्हामध्ये आपल्याला सुकवायला बरं पडतं, कारण पूर्ण जो वास लागलेला असतो तर तो वास पूर्ण निघून जातो. तर मी आता आज गोधडी काढलेले आहेत धुवायला, तर हाताने ब्रश नी धुवून पिळताना आपल्याला जे जेव्हा सुक्या करायच्या तेव्हा तेवढं पाणी निघत नाही. तर आज मी मशीनला लावणार आहे गोधडी गोधडी. तर मी आता दोन दोन गोधडी मशीनला लावणार आहे. आणि आज नवीन म्हणजे तुम्हाला असं सांगणार आहे की पांढरे कपडे आहेत तर पांढऱ्या कपड्यासाठी मी काय वापरते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपली बेसिंग आहे, तर बेसिंग घासण्यासाठी बेसिंग पूर्ण व्हाईट आहे तर त्याच्यावर डाग वगैरे असतात, तर डाग निघून जाण्यासाठी आपण काय वापरावे, मी काय वापरते स्वस्तात मस्त आणि एकदम चकाचक कशाने कोणतं केमिकल वापरावं आणि घरच्या घरी डाग कसे निघावे निघतात ते हे दाखवणार आहे. तर आज गोधडी आणि ब्लँकेट जेवढे होतील तेवढे मी आज धुवायला टाकणार आहे. त्याच्यासाठी आता ह्या दोन गोधडी मी पहिले लावणार आहे. आणि ह्या दोन गोधडी गोधडी कसं शहरामध्ये एकदम कडक ऊन प्रत्येक घरामध्ये येतं असं नाही आहे. माझ्याकडे दोन दोन दोऱ्या मी अशा खिडकीमध्ये बांधलेल्या आहेत, त्याच्यावर माझ्या कमीत कमी चार ते पाच चादरी सुकतात चांगले. तर आता दोन दोन करून धुणार आहे. चला मग सुरुवात करूया. आता हे सुरुवात कशी करायची तर याला मशीनला लावण्याच्या पहिले मी दाखवते तुम्हाला. मी ही पावडर वापरते, तुम्ही कुठली वापरता मला माहिती नाही. जी काही तुमच्याकडे पावडर आहे मशीनची तुम्ही ती वापरू शकता. जी कोणती पावडर वापरता ते फक्त मी गोधडीसाठी पावडर पावडर टाकत आहे. याच्यामध्ये नवीन काय नाही, पण फक्त व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पांढरे डाग, आता हा टावेल आहे, आता हा टावेल आहे तुम्ही बघू शकता किती काळा झालेला आहे, हे बघा. आता याला हा डाग आहे, आता लक्षात ठेवा हा डाग आहे आणि इकडं पण थोडासा कलर लागलेला आहे, दोन्ही बाजूनी दाखवते. तर हा डाग मी कशाने काढते हे पण दाखवते मी तुम्हाला. आता हा पण डाग जो आहे तर हा खूप काळा झालेला आहे, थोडं जवळून दाखवते हे बघा. आणि हे जे आहे तर हा पण डाग पूर्ण पिवळा चट्टा पडलेला आहे. तर हे टावेल आहेत, कसं व्हाईट कलरचे टावेल असेल का नाही की जास्त खराब होतात. दोनच सॅम्पल घेतले मी. आता हा एक टावेल आहे, हा पण खूप घाण असा झालेला आहे, थोडं जवळून दाखवते तुम्हाला. आता हा तुम्हाला दिसतात का नाही, याच्यावरले डाग पूर्ण डाग आहेत, याला पण पूर्ण मळकट झालेला हा टावेल आहे. दोन्ही याला भरपूर डाग असे पडलेले आहेत. तर हा पण मळकट झालेला आहे, कॅमेऱ्यामध्ये थोडा मळकटपणा कमी दिसत असेल पण दोन्ही पण खूप मळकट झालेले आहेत. ह्याच्यासाठी काय वापरते पाहूया. आता माझ्याकडे पावडर ऑलरेडी एका बरणीमध्ये काढून घेतलेली आहे, तर मशीनला लावायच्या पहिले मी मशीनचा कवर काढते.
आणि मशीनला गोधडी टाकून देते. मशीन गोधडी होईपर्यंत मी टावेल पांढऱ्या कपड्याला काय लागतं, काय वापरते ते दाखवणार आहे तुम्हाला. कारण मशीनमध्ये खूप कोचून कोचून कपडे टाकले तर पूर्ण व्यवस्थित निघत नाहीत, कारण थोडे सुटसुटीत कपडे टाकायला पाहिजेत, म्हणजे पूर्ण सगळीकडे सगळ्या भागाला पाणी लागतं. आता दोन गोधडी मी याच्यामध्ये टाकलेले आहेत, व्यवस्थित दोन गोडी गोधडी बसलेले आहेत. आता ही मशीन बंद करूया. आता हा भाग आहे तर हा पावडरसाठी आहे आणि एक लिक्विडसाठी आहे, तर थोडं पावडर टाकणार आहे. कमीत कमी मी दोन ते तीन चमचे पावडर टाकलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये एवढी सुंदर आता ही गोधडी धुवून निघणार आहे. बटन चालू करूया. आता मशीन स्टार्ट झालेली आहे. पंचेचाळीस मिनटं दाखवतं, पंचेचाळीस मिनिटामध्ये आपली गोधडी धुवून निघणार आहे, तोपर्यंत मी दाखवते. आता हे जे ओले टावेल, हे जे घाण टावेल झालेले आहेत, आता हे तुम्हाला कॅमेरामध्ये पांढरे वाटत असतील, हा एवढा मळकट कलर झालेला आहे. आणि मेन तुम्हाला डागसुद्धा दाखवते आणि हा पण डाग दाखवते. आता हा डाग कशाचा लावलेला आहे माझ्या मुलांनी मलाही माहिती नाही आहे, कारण मी घरी नव्हते. चला तर मग सुरुवात करूया. ह्याच्यासाठी काय आहे माझ्याकडं, हेच पावडर आहे. तुम्ही कुठलंही पावडर वापरू शकता आणि कुठल्याही साबणाच्या दुकानामध्ये आपल्याला असं लिक्विड भेटतं. हे लिक्विड एक लिटर आहे आणि या लि एक लिटरमध्ये माझा पूर्ण महिना जातो. हे लिक्विड कशा कशासाठी आहे? हे लिक्विड आहे बाथरूम पूर्ण धुण्यासाठी. नंबर दोन बेसिंग, आपल्या जेवढ्या बेसिंग असेल बेसिंगसाठी, बाथरूममध्ये जेवढ्या टाईल्स आहेत त्या टाईल्ससाठी, टॉयलेटसाठी. आपण एवढे महागाचे केमिकल आणतो आणि हे लादीसाठी सुद्धा आहे. आणि हे पॉकेट आहे फक्त दहा रुपयाचं. आताच मी चार पॉकेट आणलेले आहेत, फोडलेले पण आहेत, एक पॉकेट फोडलेलं आहे, मी दाखवते. त्याची किंमतसुद्धा मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट थांबा. हे बघा, ह्याच्यामध्ये चार पॉकेट आहेत, एक, हे दोन आणि खालचे हे दोन, चार पॉकेट आहेत. तर एक पॉकेट ऑलरेडी काढून तुम्हाला दाखवण्यासाठी हे फक्त चाळीस रुपयाचं एवढं लिक्विड आहे. तर एक पॉकेट ऑलरेडी पहिलं जुनं होतं, ह्याच्यामध्ये काढून ठेवलेलं. माझा स्प्रे पडला तर त्याला असं लाईन आल्या तर तो तुटल्या गेला. तर हे स्प्रेमध्ये टाकायचं, स्प्रे फक्त आपल्याला बाथरूममध्ये मारायचा, टॉयलेटमध्ये मारायचा आणि फ्लश करायचं. बाथरूममध्ये पण लादीवर खाली मारायचा आणि खराट्याने थोडंसं आपल्याला झाडून मारायचं आणि पाणी टाकायचं.
वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचं, एवढी चकाचक लादी होते आणि बाथरूम पण एवढा सुंदर होतो. फक्त दहा रुपयामध्ये महिनाभर तुमचं घर पण क्लीन राहतं आणि बाथरूमसुद्धा क्लीन राहतं आणि टॉयलेटसुद्धा आणि बेसिंग पण चमचम राहते. तुम्हाला बेसिंगचा पण डेमो दाखवते, पण त्याच्या पहिले आपल्याला काय करायचं, कपडे भिजत ठेवूया. हे कपड्यासाठी फक्त व्हाईट कपडे, बाथरूम, टॉयलेट आणि खालची लादी ह्याच्यासाठीच आहे, लक्षात ठेवा. जर कलरच्या कपड्याला हे एक बूंद पण याचा कपड्यांवर आला तर कपड्यांची वाट लागते, म्हणून कलरच्या कपड्याला ह्याचा आणि कलरच्या कपड्याचा कोणताही संबंध नाही. चला तर मग आता हे कसं व्हाईट कपड्याला वापरायचं ते दाखवते तुम्हाला. आता हेच पावडर वापरते म्हणून हेच पावडर, तर हे पावडर बरणीमध्ये आहे, हे साईडला ठेवूया, लिक्विड साईडला ठेवून दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी लिक्विड ऑलरेडी काढलेलं आहे आणि बादलीमध्ये बघा एवढं पाणी घेतलेलं आहे, जास्त पण पाणी नाही, कारण माझ्याकडे हे दोनच टावेल आहेत, या दोन टावेला एवढंच पाणी घेतलेलं आहे. अर्ध्या भाग, अर्ध्या बादलीच्याही खालचा जो भाग आहे का एवढं पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी पावडर तुम्हाला तुमच्या याच्याप्रमाणे टाकू शकता. आता दोन टावेलासाठी मी एवढी पावडर घेतलेली आहे, अंदाजे घेऊ शकता एक दोन चमचा तुमच्या, आणि पांढरे कपडे आहेत म्हणून एवढीच पावडर घेतलेली आहे, प कमी घेतली तरी पण चालेल. आणि हे जे लिक्विड आहे तर आता स्प्रे असेल तर थोडं कमी पडतं. आता हे आपला जो पोहे खायचा छोटा चमचा असतो तशा चमच्याने दोन किंवा तीन चमचे, खूप पांढरे कपडे आहेत तर त्याला कमीत कमी आपला एक छोटी वाटी असते का, वाटीभर टाकलं ना तर सगळे कपडे तुमचे पांढऱ्या रंगाचे धुवून घेतात. हे बघा मी अंदाजानेच टाकलेलं आहे, एवढं टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये लिक्विड आणि पावडर आपल्याला मिक्स करायचं आहे. फक्त हे लक्षात ठेवायचं की आपल्या अंगावर अंगावर जे कपडे घातलेले आहेत त्या कपड्याला याच्यातला एकही थेंब उडाला नाही पाहिजे. आता हे छान मी मिक्स केलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. तर मिक्स करताना आपल्या हाता हे जे कपडे आहेत या कपड्यावर येऊ द्यायचं नाही लिक्विड. हे कुठल्याही प्रकारचं, आता हे हा डाग आहे, हे बघा कुठला आहे माहीत नाही, हा कशाचा पडलेला आहे. जर तुम्हाला मेहनत करायची नसेल तर फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी वीस मिनटं किंवा वेळ असेल तुमच्याकडे तर एका तासासाठी हे याला असं भिजत ठेवायचं आहे. तिकडं गोधडी लावलेले आहेत, गोधडी धुवून निघेपर्यंत हे छान असं भिजून जाईल. आता पुढची प्रोसिजर काय आहे दाखवते. आता हे याला पंधरा वीस मिनिटासाठी किंवा एका एका तासासाठी असं सोडून द्यायचं आहे. तुम्हाला बिलकुल याला काही घासायची गरज नाही, पाण्यातून काढून दुसऱ्या स्वच्छ पाण्यामधून काढून सुकवायचं आहे. ब्रशसुद्धा लावायची गरज नाही. आणि खूप वर्षाचा डाग, जिद्दी डाग असतील, खूप वर्षानुवर्षे झालं काळं पडलेला असेल तर तेव्हा तुम्ही छान ब्रशनी हलक्या हलक्या हाताने घासू शकता. चला आता पुढची मी प्रोसिजर दाखवते. मगा घेतलाय मी, या मग्यामध्ये हे लिक्विड घ्यायचं आपल्याला.
आता तुमचे बाथरूम असतील, बेसिंग असेल तर त्याच्यामध्ये हे बघा एवढं अंदाजाने, त्यांनी थोडं जास्त पडलं तरी काही फरक पडत नाही, थोडं कमी पडलं तरी काही फरक पडत नाही. आणि परत हीच पावडर आपल्याला घ्यायची आहे. तर ही पावडर पण तुमच्या अंदाज तुम्हाला जशी पाहिजे तेवढी टाकायची. मी थोडीशी पावडर टाकलेली आहे. आता हे दोन्ही ठेवून देते. हे बघा हे एवढं झालेलं आहे तयार. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी पण मिक्स करू शकता किंवा मग डायरेक्ट असं सुद्धा मिक्स करून तुम्ही आता हा आपण हे जे पा पाणी तयार केमिकल तयार केलेलं आहे हे मी बेसिंगसाठी केलेलं आहे. बेसिंगचं करून दाखवते. त्या पहिले बेसिंग कशी होती ती दाखवते. बेसिंगकडे आलेली आहे. बेसिंग पाहू शकता कशी झालेली आहे. हे पहा किती डाग पडलेले आहेत. जवळून दाखवते थोडं. हे तर नळाच्या बाजूला पण किती खराब झालेलं आहे. हे पहा. आणि आतला जो भाग आहे बेसिंगचा तो पण बघू शकता तुम्ही. हे पहा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा ह्याच्यामध्ये थोडी मी केमिकल तयार थोडं ते केमिकल आणि पावडर टाकलेली आहे, बाकी काही नाही टाकलेलं. थोडं पाणी पण ॲड करू शकता तुम्ही. आपण थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये. आता आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करायचं आहे. तुम्ही फक्त असं ओतू पण शकता, अशी धार पण टाकू शकता, असं धार पण टाकू शकता किंवा मग असं घासणीने सर्व भागाला असं लावू शकता. आणि याला पंधरा वीस मिनिटासाठी सोडून द्यायचं आहे. पाणी जर असं ओतलं तुम्ही समजा तर आपल्याला थोड्या वेळासाठी असं सोडून द्यायचं आहे. याला हे चांगलं भिजलं पाहिजे. आता याला काही जास्त जोर नाही लावायचा, काय नाही, फक्त असं सगळीकडे हा भागावर पाणी पडलं पाहिजे. नळावर पण टाकलेलं आहे मी, खालच्या भागाला पण लावून घेऊया. आता याला फक्त पंधरा वीस मिनिटासाठी असं सोडून द्यायचं किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर डायरेक्ट तुम्ही घासून काढलं तरी पण चालतं, असं काही नाही. जर ठेवून दिलं असं तर याच्यावरली चमक जी आहे तर एकदम आपली चांदी कशी चमकते तसं हे चमकणार. म्हणून थोड्या वेळासाठी याला असं सोडून द्यायचं आहे. मी असंच पंधरा वीस मिनिटासाठी सोडून देते. आता हेच लिक्विड आहे तर आपण बाथरूममध्ये पण यूज करू शकतो, टॉयलेटमध्ये यूज करू शकतो. बाथरूममधल्या ज्या टाईल्स आहेत त्या पूर्ण पांढऱ्या होऊन जातात आणि त्याला त्याच्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. आता घासणी इथं ठेवून देते. आता पुढची प्रोसिजर दाखवते.
तर आता पुढची प्रोसिजर आहे. ही बेसिंग मी पंधरा वीस मिनटापूर्वी ल केमिकल म्हणजेच टाकून ठेवलेलं होतं. त्याला हलक्या हाताने, जास्त जोर आणि खूप घसरत नाही, हलक्या हातानेच मी घासणीने थोडा घासून घेतलेला आहे, घासत आहे. कारण जे पिवळे डाग होते, कमीत कमी पंधरा वीस दिवसापूर्वी बेसिंग घासलेली होती, घरी नसल्यामुळे ही खूप घाण झाली होती. आणि तुम्ही घासताना घासणीतून जो गा हे आहे, घाण पाणी आहे, किती काळं काळं पाणी निघतं. तर अशा प्रकारे ह्या केमिकलनी, दहा रुपयाच्या केमिकलनी, केमिकलचं नावसुद्धा मी सांगणार आहे पण पुढे सांगते. हा सिमेंटचा डाग आहे, पण पहिली बेसिंग कशी होती ना आताची बघा. तरीही लाईटाने तेवढी चमक याच्यावर दिसत नाही आहे, पण अशी समोरासमोर खूप छान दिसते. आता आपण टावेल सुकवले होते, भिजत घातले होते ते बघूया. टावेल भिजवलेले होते, आता कमीत कमी अर्ध्या तासाच्या वर भिजवले होते. तर आता हे हातानेच मी घासते आणि चांगल्या शुद्ध दोन तीन पाण्याने मी वरखाली वरखाली करून हाताने घासून घेतले. याला काहीही मी ब्रश वगैरे काहीही नाही लावलेला, तुम्ही मशीनला पण टाकू शकता, पण मी हातानेच असे धुवून घेते. आपण डाग याचा जो पांढऱ्या रंगाचा जो टावेल होता त्याला एक खूप मोठा डाग पण होता आणि काळपटपणा आला होता, तो पण दाखवते मी थोडा तुम्हाला. तर हे बघा, डाग तुम्हाला दिसत नसेल, खूप कमी झालेला आहे. आपण पांढरे कपडे असे भिजत ठेवून पण घेतले आणि हातावर रगडले तर हे पहा डाग फिक्का झाला, थोडा घासला तर हा निघून जाईल. आता मी याला छान दोन तीन पाण्यातून काढते आणि सुकवते आणि सुकवल्यानंतर तुम्हाला दाखवते की किती फरक पडला. या केमिकलचं नाव आहे आलं म्हणतात त्याला. हे खुल्लं आलं आहे आणि हे खुल्लं आलं तुम्ही लिक्विड बॉटलमध्ये न आणता असं जे मोकळं असतं खुल्लं ते आणायचं. आता टावेल सुकून झालेला आहे बघा, याला काहीही डाग नाही आहे आणि एवढा पांढरा शुभ्र निघालेला आहे. फक्त दहा रुपयाच्या आल्यामध्ये बेसिंग, पांढरे रंगाचे कपडे, बाथरूम, टॉयलेट दहा रुपयामध्ये महिनाभर असे चार पाच कामं आपले होऊ शकतात. तर अशा प्रकारे मी हे दहा रुपयाचं आलं जे आहे तर याच्यामध्ये मी महिनाभर माझे दोन्ही बाथरूम, दोन्ही टॉयलेट, पाच बेसिंग आणि पांढऱ्या रंगाचे पूर्ण कपडे मी धुते. तर या व्हिडिओमधली ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. पुढची प्रोसिजर बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये कसं वापरायचं ते, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की छान कमेंट करा, मला सांगा. बाथरूमचं आणि आल्याचं टॉयलेटचं पण मी दाखवते. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.